रिपब्लिकन सेनेच्या अकराव्या वर्धापन दिनानिमित्त मी आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो मनापासून आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि शिवशक्ती आणि भीमशक्ती इथं एकत्र आलेली आहे खरं म्हणजे या ठिकाणी शिवाजी महाराजांच्या नावाचं मैदान आहे आणि बाजूला हे आनंद दिघे साहेबांच्या नावाचा टॉवर आहे मी आपल्याला आठवण करून देतो की धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी पंचवीस वर्षापूर्वी ठाण्यामध्ये शिवशक्ती आणि भीमशक्तीची मूर्तमेट रोवली आणि आज तिथं शिवशक्ती शिवसेना आणि रिपब्लिकन सेना एकत्र आली हा योगा योगायोग आहे आणि म्हणून मी सगळ्यांना शुभेच्छा देतोय खरं म्हणजे दलित पीडित शोषित वंचित समाजाला मुख्य प्रवाहात आणण्याचं काम खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेबांनी केला आणि बाबासाहेबांनी जे देशासाठी जे योगदान दिलेला बाबासाहेबचा संविधान हमारी शान बाबासाहेब का संविधान आपल्याला सांगण्याची आवश्यकता नाही म्हणून जब तक तूरज चांद बाबासाहेब का संविधान आणि म्हणून कोणी किती काही खेप नरेटिव्ह केलं तरी सुद्धा जब तक सूरज चांद रहेगा बाबासाहेब का नाम रहेगा आणि म्हणून आपली जी काय युती झालेली आहे खरं म्हणजे ही युती एका विचारांवर झालेली आहे आणि खऱ्या अर्थाने शिवसेना देखील कार्यकर्त्यांचा पक्ष आहे उठणारा कार्यकर्ता संघर्ष करणारा कार्यकर्ता आणि म्हणून आनंद दिघे साहेबांची शिकवण ऐंशी टक्के राजकारण वीस टक्के समाजकारण ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हा मूल मंत्र बाबासाहेब बाळासाहेबांनी दिला आणि आज समाज करू आज बाळासाहेबांच्या आनंद शिकलो आणि बाबासाहेबांकडून या भारताची जी राज्यघटना लिहिली या राज्य घटनेमुळे एक सर्वसामान्य कुटुंबातला आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी या देशाचे प्रधानमंत्री झाले बाबासाहेबांच्या घटनेमुळे आणि हा तुमचा एकनाथ शिंदे एका शेतकऱ्याचा मुलगा या राज्याचा मुख्यमंत्री झाला त्या बाबासाहेबांच्या घटने आणि म्हणून रिपब्लिकन पण कार्यकर्त्यांची चळवळ असलेला पक्ष अन्यायाविरुद्ध रस्त्यावर उतरून न्याय मिळवून देणारा पक्ष आणि म्हणून या ठिकाणी आनंदराजी यांचा स्वभाव मला पटला माझा स्वभाव त्यांना पटला आणि आम्ही दोघही दिलेला शब्द पाळणारे आहोत एक भाग मी म्हणतो नेहमी एक खास आम्हाला सांगितलं की शब्द देताना दहा वेळाने शंभर वेळा विचार करा पण एकदा शब्द दिला की मागार नाही एक तो मी कमिटमेंट करता नाही अगर कमिटमेंट भी नाही सुनता पण एकदा विचार केला की मागत नाही हाही त्यांचा समोर आणि म्हणून त्यांचं काय स्वार्थ कुठली गाडी नहीं न ठेवता त्यांनी युती केली त्यांचं एवढंच म्हणणं होत माझा सर्वसामान्य कार्यकर्ता त्याला ज्ञान मिळाला पाहिजे सर्वसामान्य कार्यकर्त्याला या ठिकाणी पाहिजे पाहिजे असा नेता ने बरेच आहे पण माझ्या कार्यकर्त्याला काय मिळेल ते बोला असा नेता आनंदराज आंबेडकर यांच्या आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो की बाबासाहेबांचे रक्ताचे नातू म्हणून ज्यांचं काम या महाराष्ट्रामध्ये आहे खऱ्या अर्थाने आज खऱ्या अर्थाने बाळासाहेबांच्या विचारांचे वारस आम्ही आहोत आणि खऱ्या अर्थाने हो। बाबासाहेबांच्या रक्ताचे वारस आनंदराज आहे आणि म्हणून युती ही एवढी मजबूत युती आहे ही युती ही स्वार्थासाठी झालेली नाही खुर्ची साठी झालेली नाही हा सर्वसामान्यांना न्याय देण्यासाठी झालेली आहे न्याय देण्यासाठी आणि म्हणून त्या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगेन की भीमशक्ती आणि शिवशक्ती ही एक वज्र मोठा आहे एक वज्र मोठे एकत्र आल्यावर काय होत आपल्याला माहित आहे आणि म्हणजे ताकद आपल्याला कायम ठेवायची आहे या ताकदीमुळे अन्यायाविरुद्ध आपल्याला न्याय मिळवायचा आणि म्हणून हा एकनाथ शिंदे तुमच्या सदैव पाठीशी खंबीरपणे उभा राहील ही खात्री आपल्याला देतो आणि आनंद सा। किसी से डर हमकोन हे से डर हमारे साथ आहे आनंदराज आंबेडकर आनंदराज आंबेडकर मनुण। मनुण, मी आपल्याला एवढं सांगतो आपला करावा वर्गापन दिन आहे आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतोच आहे आणि म्हणून या ठिकाणी बाबासाहेबांच्या बद्दल काय बोलायचं बाबासाहेब प्रज्ञा सिंह होते शिका वा संघर्ष करा हा नारा बाबासाहेबांनी दिला बाबासाहेब हे देशाचे एकमेव नेतृत्व होत कि विदेशामध्ये लंडन मध्ये जाऊन डिग्री घेणारे बाबासाहेब होते हा अभिमान आणि म्हणून लंडन मध्ये त्यांचं वास्तव्याच ठिकाण आपल्या सरकारने त्याच जतन केले एक स्मारक म्हणून बाबासाहेबांचं हिंदू पिलित मोठ स्मारक होतय जगाला हेवा वाटावा अस स्मारक हिंदू मी मध्ये बाबासाहेबांचं होतं आणि त्याविषयी आम्ही ते बघायला जाणार होतो मनी मध्ये अतिवृष्टी झाली पण आनंदराजजी गेले मी त्यांना सांगितलं तुम्ही जा बघा कारण ते देखील स्मारक तुमच्या ऐकण्या शिंदेच्याकडे खासलेल्या खात्यामध्ये आनंद एम एम आर डी ए च्या माध्यमातून आपण करतोय आणि म्हणून शायमध्ये त्याचा सगळ्यांना नावलौकिक वाढेल तिथे येणारा प्रत्येकाला ऊर्जा प्रेरणा मिळेल आणि आम्ही आता दिल्लीत गेलो होतो राम सुतार सरांना महाराष्ट्र भूषण द्यायला त्यावेळेस देखील त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांनी देखील सांगितलं की लवकर आम्ही बाबासाहेबांच्या पुतळ्याचं काम पूर्ण करू आणि म्हणून मी एवढंच सांगतो की आपल्याला बाबासाहेबांच्या बद्दल समता बंधुता न्याय स्वातंत्र्याने लोकशाहीचा जो का मार्ग बाबा साहबानी दाखला मार्ग पर अपन चलो एवड सो भी जैसा सूरज अगर निकला ना होता भी जैसा सूरज अगर निकला ना होता हमारे जीवन में ये उजाला ना होता हमारे जीवन में ये उजाला ना होता मर गए होते यू ही जुल्म जुल्म मर गए होते यू ही जुल्म सहकर अगर हमें भीम जैसा रखवाला ना होता भीम जैसा डॉक्टर खऱ्या अर्थाने सन्मान हा स्वाभिमान दिन म्हणून आपण साजरा करतो आणि म्हणून बाबासाहेबांच्या जेवढा बद्दल बोलताय तेवढं कमी आहे आणि म्हणूनच या ठिकाणी सरकार येतील जातील पक्ष येतील जातील परंतु हे काल चक्र फिरत राहणार आहे परंतु बाबासाहेबांनी दिलेले हे संविधान कधीही का कालबाह्य होणार नाही कधीही का कालबाह्य होणार नाही आणि म्हणूनच मी म्हणालो जब तक सूरज चांद रेगा बाबासाहेब नाम आणि बाबासाहेबांचं संविधान बना राहि आणि म्हणून मी आपल्याला सांगतो बाबासाहेबांचं काय काय भूमिका होती दलित अतिशय आणि मुख्यमंत्री असताना या या ठिकाणी सर्व सामान्य माणसाच्या जीवनामध्ये बदल घडला पाहिजे चांगले दिवस आले पाहिजे म्हणून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण हो योजना आपण सुरू केली मी माझ्या लाडक्या बहिणीने हो सांगू इच्छितो तुम्हाला कोणी काही अफवा पसरवल्या तरी लाडकी बहीण हो ना योजना कधीही बंद होणार नाही आणि म्हणून कल्याणकारी ज्या योजना आपण केलेल्या आहेत त्या कायम अशा सुरू राहणार कारण आम्ही दिलेला शब्द पाळणारे आहोत दिलेला शब्द रिपब्लिकन सेना या ठिकाणी हातात हात घालून या ठिकाणी काम करते मला याचा शांत अभिमान आहे आणि म्हणून मी एवढच सांगतो जाता जाता आता निवडणूक आहे मग जाता जाता एवढेच सांगतो साधे सिंपल आणि विचार पुढे नेणारे आनंद राज जवळचे आहे त्यामुळे एकच सांगतो विरोधकांची उडवू देना कारण मैदानात उतरली शिवसेना आणि रिपब्लिकन सेना पुन्हा एकदा आपल्याला वर्धापन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय भीम